तर हाय माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं माझी सडेली जिंदगीमध्ये. हा, तर खरंच फार एकलं वाटतं यार. त्यात गलती केल्या नसत्या, छोट्या मोठ्या चुका केल्या नसत्या तर आज मी पण फार हॅपी असतो. हॅपी आहे मी, असं नाही हॅपी नाही, हॅपीवरून फार हॅपी मी दिसतोय ना, एकदम खुश. पण मनामध्ये काय माहीत तुम्हाला काय सांगू, एकलापणा नाही ना असा तर मला जिंदगीनं कंटाळा आला मला या जिंदगीचा, एकलापणा जिंदगीचा. या आयुष्यामध्ये ना कोणाच्या मनामध्ये ना घर करायला फार टाईम लागतो फार, पण त्या घरातून बाहेर पडायला आहे ना एक सेकंड लागतो, एक सेकंड. आठ वर्षामध्ये म्हणजे आठ वर्ष माझ्या लग्नाला झाली आणि त्याच्या दोन दोन तीन वर्ष आमचं लव, म्हणजे दहा बारा वर्ष पूर्ण, म्हणजे बचपन का प्यार आहे आमचा. तर एवढ्या वर्षाचं तर एवढा वर्षाचा प्रेम तिने एका झटक्यात असा फेकून दिला. ते तिचं काय गलत नाही त्याच्यात, आपलंच सगळं गलत आहे, आपणच बेवडे दारू पिणं. पण हे दारू तिनं मला पहिले कधी रोखलं नाही, मला वाटलं बायकोच रोखत नाही, मग ते थोड्याहून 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 मग एवढं झालं. मग काय, असं नाही मला दारू बिना चालतं असं नाही, दारू काय हे आता पा काय थरथरतंय का, असं नाही मी काय दारू पिन नाही तर मरून जाईन, पण तेव्हा तिनं मला असं प्यारनं समजावलं असतं तर समजून घेतलं असतं. पण आता टाईम मला असं वाटतंय टाईम निघून गेला. फार ट्राय केलं, नाहीच होते. सॉरी बोललो, पाया पडलं तर तिच्या पाया पडल्या म्या, तरी तिचं आता जाऊ दे, आता तिची तिची मनाची इच्छा. पण मला तुम्हाला एकच सांगणं आहे, मला डी एमला फार मेसेज येतात की दादा माझं पण तुमच्यासारखंच आहे, सेम असं आहे सेम तसं आहे. पण भावा माझ्यासारखं असेल ना ते एक sorry कधी तुझं घर बचत असेल ना तर ते वाचव, याचं त्याचं ऐकू नको, बरोबर. एका sorry कधी तुझं घर वापस जुळत असेल तर ते कर पहिले, नाही तर बाय माझ्यासारखी जिंदगी होईन तुझी. एकलं राहा, दुसरं काय नाही. आणि शपथ आहे, आपण दारू सोडली, एक महिना झाला आपण हात नाही लावलाय त्या गोष्टीला. आता सुधरून काय फायदा नाही, मला बी माहिती आहे सुधरून काय फायदा नाही, पण जाऊ द्या म्हणलं आता याच्यानं जिंदगी खराब झाली ना, हे नाही घ्यायचं जवळ. तो माझा शेवटचा व्हिडिओ होता, मी फुल फायरमध्ये एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्या बाद मी हात नाही लावलाय, शपथ नाही लावलाय आणि लावणार बी नाही आता. आता ते भेटले आपल्या नशिबी, एकलं राहणं ते आपल्याला आता तर काय पर्याय आहेच नाही. तरी बी आता पण व्हिडिओच्या माध्यमातून बायको तुला बी म्हणतोय, एक मौका दे आणि वापस ये, पाय मग तू आपली जिंदगी कशी जगतो, राणी बनवून ठेवेन तुला राणी वापस एकदा.
चाल, मी कधी तुझं मन दुखावलं नाही, तुला पण माहिती ना. मी तुझ्यावर हात चालला की आता लोक कधी केले ना काही, काय अपशब्द बोललोय, काहीच नाही बोललोय. आता मला पण नाही माहीत माझ्या दारूनं घर कसं तुटलं, मला काही समजलं नाही. हां, तुला टाईम नाही देऊ शकलो एवढं गोष्ट मला मान्य आहे. बाहेर दोस्त यार बाहेरच फिरायचं, संध्याकाळी आलं का पिऊन <laughs> हा ते असन तुला टाईम पाहिजे असेल ना, तर मला सांगायचं होतं बाई, तुझ्यासाठी पूर्ण आयुष्य टाईम देऊन दिला असता मी. आता काय फायदा आहे बोलून, आहे की नाही? तर मला भावांना बहिणींना तुम्हाला एकच सांगणं आहे, तुमच्या एका sorry तुमचं घर वाचत असेल तर ते पहिले करा. येणं काय आपण हलके होणार नाही आणि काही होणार नाही. हे एकलं राहण्यापेक्षा आहे ना, एकटं जिंदगी जगण्यापेक्षा ते पाच मिनिटामध्ये पाया बी पडून घेतल्या ना तिच्या, ती आपल्या घरची लक्ष्मीची आहे, काही फरक नाही पडणार. तिला बोलून द्या. एकलं राहणं फार कठीण आहे. घर आहे ना असं खायला दौडतं एकदम. आता काय सांगू तुम्हाला, असं घर ना एकदम असं उदासलं वाटतं एकदम. आपण घरी असायचो तेव्हा बायको असायची, मग आपण घरी आलो का चिडचिड हे ते बायको करते, तर ती चिडचिड का करते त्याचा आपण शोध घ्या. आपण ना अरे यार काय वैताग आहे डोक्याला यार, नुसता आलो नाही तर भनभन भनभन भनभन, ती भनभन कवा करते त्याचा आपण हे करा, ही काऊन करते असं ते सॉल्व करा. ती चिडचिड करणं बंद होईल का? तिला काय पागल कुत्र्यानं चावेल का आपल्या मागं आल्याबरोबर भन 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 भन? ते आपलं काही चुकेलं असतं तेच तेच असतं भन भन. ते समजायला मला फार टाईम झाला आहे, तुम्ही समजून घ्या लगेच. बायको बिना आयुष्य नाही. भेटून जाईन दुसरी मला, असं नाही लग्न करीन दुसरं तर भेटून जाईन, ही अशी नाही भेटणार. आठ वर्षामध्ये मला तिला एक, तिने ना मला एक वस्तूचा हट्ट नाही केला आहे, मला हे द्या का ते द्या, फलाना द्या का ढमकं द्या. किस्मत खराब आहे बाबा, दुसरा कुछ नाही, काय नाही. चला आता मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता काही टाईम आहे अजून थोडासा, एक महिना आहे. एक महिन्यामध्ये ना तिला तसं नाही तसं बनावीन मी, बनाचा फार प्रयत्न करत आहे आणि ती थोडी थोडी येत पण आहे. मग बघूया, चला.